गया तिथनं गाडी पळणार आहे. होय, आठ नंबर तासात बसले, सुटला.
सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. मैदान आहे आदतच, आदतला वेगळं व्यासपीठ. कोणता आदत फायनल पात्र ठरणार? सुंदर अशी लढत चालू आहे. मध्ये तुफान आणि राजा आहे. इकडे आड्याला साईडला अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. शेवटच्या क्षणाला बाजी मारली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
तेजानी
सेमी फायनल चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न सूर्य किशोर आनंदा पाटील विराज प्रवीण सडपाटील भोवनवली ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि क्वार्टर फायनल साठी कोण पात्र ठरला? आड्याल होते धारपुडीकर आणि पड्याळ होते गोरेगाव वांगीकर.
सुंदर असे गाडी या ठिकाणी फायनलला पात्र झाले. डावीला पळाला बाळासाहेब यादव गरडे श्रीनाथ डेरे.
वर धावलेली गाडी आई कालिका माता प्रसन्न धारपुडी पैलवान कृणाल पवार एकंबे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली क्वार्टर फायनलला. तडसरकरांचा माऊली पळाला, त्या जोडीला दारपोडीकरांचा पिस्टन पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र माऊली आणि पिस्टनची.
वळवा सेमी पाच वळवायचा आहे. पाच मध्ये एकला शकील भैया शेख.